नवरा बायको असतात, नवरा बायको जबरदस्त भांडण झालेलं असतं, जबरदस्त घरामध्ये एकदम हाणामारी हे ते सगळं झालेलं असतं. एवढा रागारागाने घरातले सगळे भांडे कप बीप सगळे फुटून बिटून एवढा मारामारी आणि एवढे भांडण झालेले असते. दोघांचा राग कंट्रोलमध्ये झालेला नसतो. मग ती बायको म्हणते मला घटस्फोट पाहिजे, मला तुझ्याजवळ राहायचं नाही. मग तो नवरा म्हणतो मला पण तुला ठेवायचं नाही, चल मग आपण जाऊ complete करायला. <laughs> complete करायला जातात वकिलाच्या तिथं, गाडी घेऊन जातात. वकील साहेब म्हणतात काय झालं, काय प्रॉब्लेम आहे, काय झालं? म्हणजे हे माझे मिस्टर खूप छान आहेत, खूप मस्त आहेत, वेळेवर कामाला जातात, वेळेवर सगळे कामं वेळेवर करतात, मला पगारसुद्धा वेळेवर देतात, मला खायलासुद्धा चांगले चांगले छान छान आणतात. <laughs> रोज मस्त मस्त खायला आणतात, चायनीज आणतात, लाडू आणतात, चिकन आणतात, हे आणतात, ते आणतात, जे जे काही त्यांना छान छान दिसेल ना ते सगळं माझ्यासाठी खायला आणतात. <laughs> मग तो वकील काय म्हणतो, मग मला काय तुम्ही सांगायला आलात का इथे? <laughs> नाही हो, सांगायला नाही आलो, एवढं मला हे सगळं करतात, मग आमच्यात भांडण का होतं <laughs> ते मी विचारायला आलो तुम्हाला. मला त्या शेजारच्या काकूंनी सांगितलं, तुमच्या नवरा बायकोचं पटत नाही ना तर आपला पटकन वकील धरायचा. मग मी तेच केलं. अहो तुम्ही तर म्हणताय की तुमचे मिस्टर हे आणतात, ते येतात, पेमेंट देतात, हे सगळं करतात, साडी आणतात, हे आणतात, मग काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? अहो तेच तर तुम्हाला मला विचारायचं आहे. ते आमच्या शेजारच्या काकू म्हणल्या की जायचं वकिलाकडं, दोघांचं नाही पटत तर पटकन वकिलांकडं जायचं, सोल्युशन काढायचं. म्हणून मी तुम्हाला सोल्युशन विचारायला आलो आहे. <laughs> वकील म्हणला सोल्युशन सांगतो मी तुम्हाला, 1 लाख रुपये फी लागेल. तिथंच ती बायको नवऱ्याला म्हणे, अहो आपण 1 लाख रुपयामध्ये ना मला एक छानसं गंठण घेऊ, चला कशाला या वकिलाच्या मागा लागायचं. जाते नवरे बायकोला घेऊन. अशी महावतार.